चला मित्रांनो, आम्ही आता अमृतसर स्टेशनला आहोत. आता ट्रेन आलेली आहे आमची. 1 वाजला, 1 वाजून 10 मिनटं झाले. बघूया, हा ब्लॉग आत्ता चालू करते, रात्रीचा नवीन ब्लॉग. आता 1 वाजून 10 मिनटाची ट्रेन आहे, सकाळी 6:30 वाजता पोहोचेल जम्मूला. तिथून मग आपली पुढची जर्नी तयार होईल. तर चला, आता स्लीपर आहे, AC वगैरे नाही, मस्त झोपून जाऊ. झोप पण आले भरपूर, 1 वाजले त्याच्यामुळे. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतोच मस्त आमची जर्नी. मित्रांनो, चला, आता पिकनिकचा तिसरा दिवस आहे, पण ब्लॉगचा दुसरा दिवस आहे. ॲक्च्युली अमृतसरवरून आत्ता चाललो आहे आम्ही कटराला, पण एवढे हालत बेकार झाली ना ट्रेनमध्ये. मच्छर भरपूर चावले, मच्छर. हे बघा, नुसता खारकोर खारकोर आवाज. चला, आम्ही आता जम्मूला पोहोचलोय. उतरू दे त्यांना. हे बाकीचे इकडे उतरलेत. आता इथून कुठे जायचं बघूया, मॅनेजमेंटवाल्यांना विचारू.
मस्ती कुठं पण नाही करत नाही का?
साईड बाजूला बाजूला. चला चला, लेबर लोक आलेत गावावरून कामाला. हा, लेबर लोक आलेत कामावरून. हो, चला मित्रांनो, आम्ही आता आलोय, काय कोणता card? RFID.
RFID card.
RFID card बनवायला आलो इथे. इथला कॅन्सल झालेला आहे. आता आपण बाल्टा तिकडे बनवायचं आहे RFID card, कारण की इथे जास्त पब्लिक नाही, त्याच्यामुळे त्याही तिकडे हलवलं आहे. चला, आता बसमध्ये जाऊया आपण. बसवाला आला आहे आपल्याला न्यायला. गाडी बाहेर बाहेर थांबले. हो, चला, इकडे आपल्या बस, हे बघा, ही बस आहे आपली.
हॅलो.
ओ ये अपना बॅग. महाकालची टीम आले, कवट्या महाकाल आलाय. बॅग लावायचं काम चालू आहे सगळ्यांचा, तरी पण माझी बॅग खालीच ठेवले मागच्या साईडला. आणि
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती, हर हर येळकोट येळकोट, छत्रपती शिवाजी महाराज की. चला आता आमची जर्नी स्टार्ट झाली आहे जम्मूवरून. आता इथून आम्हाला बालतानला जायचं आहे. 350 किलोमीटर आहे, पण आम्हाला 350 किलोमीटर जाण्यासाठी नाकी नऊ येणार आहेत. 8 ते 9 तास जातील आम्हाला पोहोचायला. चला आपण आता इथे भंडारा घेऊया. गर्दी आहे तशी पण. हा चला मित्रांनो, बरं वाटला. नाश्ता केला, नाश्ता करायला म्हणजे जेवणच केलं असं, पण बरं वाटलं. आता बघूया कुठं थांबतोय आपण. मस्त रोडचं काम पण मस्त झालेलं आहे. आता बघूया अजून पुढे जाऊन कसा आहे रोड, समजेलच आपल्याला जाऊन. झालंय आता सगळ्यांचा, निघतो आम्ही पण. वाजलेत आत्ताशी 10:15 आणि एवढा कडक ऊन पडलं ना इकडे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर मुसळधार पाऊस पडतोय, पण इकडे खूप कडक ऊन. अक्षय पकड जरा समोर थोडा.
खतरनाक. कसली दरी आहे. तिकडे तर काम 25 असते. ओ भाई साहब. सगळे रायडर आहेत, रायडर. अरे काय फोनवरती बोलून चालवतोय गाडी. इकडे आमची फाटतंय. सो मित्रांनो, आम्ही आत्ता पुलवामा इथे थांबलोय फ्रेश होण्यासाठी. वाजलंय 1:30. बघूया आता इथे नाश्ता करू काय ते. जेवणाचा काय अजून काय पत्ता नाही, जेवण पुढेच करू. ड्रायव्हरला भूक लागली तर तो थांबलाय, कारण की आम्ही आत्ताच लंगरमध्ये जेवण केलेलं आहे मस्त पोट भरून. बघूया आता पुढे गेल्यावरती. इकडे बाकीचे ते फ्रेश होत आहेत. चला चला, नाश्ता वगैरे झालाय आमचा. आता बघूया किती वेळ लागतोय. 150 किलोमीटर बाकी आहे.
ये ब्लॅक झटके वाले थे, ब्लॅक झटका हमको मोटर देखो, ब्लॅक झटके वाले.
सफरचंद, नुसते सफरचंद. सो मित्रांनो, आत्ता 70 किलोमीटर अजून आहे बालटाल आणि आम्हा 4:30 वाजले आणि इथून 4:30 वाजता आपल्याला सोडत नाही आहेत. इथेच आपल्याला स्टे करायला लागणार आहे. नाही सोडून घालायचे कपडे घ्या. सकाळी निघू 3 वाजता आपण. 3 वाजता उठू आणि 5 वाजता निघू. बघा, सोडा सोडा करायला गेलेत, आता काही सोडणार नाही. चला, सगळेजण कपडे काढून घेतात आपापले उद्या घालण्यासाठी, कारण की बॅगा आत्ताच्या आत्ताच गाडीच्या वरती ठेवायचे बांधून. त्याच्यामुळे सगळे आपापले बॅग <laughs> खोलून काय काय घ्यायचं ते घेतात. मी इकडे घेतोय माझ्या बॅगेत.
वो उस काउंटर पर जाएं और अपना eKYC अवश्य कराएं। धन्यवाद।
चला, इकडे आपण आता कार्ड बनवून घेऊया, KYC. हे असे टेंट आहेत आणि आतमध्ये पण रूम आहे, पूर्ण हॉल ते दाखवतो. तो इकडे रजिस्ट्रेशन चालू आहे आमचा सगळ्यांचा, झालं आहे.
तर मित्रांनो, आपल्याला इथून कापडी पिशवी भेटलेत, कारण की याचा अर्थ आहे म्हणजे प्लॅस्टिकची पिशवी वापरू नका तुम्ही आणि कचरा पण इकडे तिकडे टाकू नका. जो काही कचरा असेल ते या पिशवीमध्ये टाका. तर इकडे स्वच्छता कक्ष यांनी दिलेले पिशवी घेतलेले असे फोटो काढतात. तर चला, आपल्याला होईल कपडे ठेवायला उद्याचे, जाऊया. सो चला मित्रांनो, आता रजिस्ट्रेशन वगैरे झालं आहे, नाश्ता वगैरे झाला आहे माझा, माझं म्हणजे आमचंच झालं आहे. आता चला आपण इकडे जी रूम घेतली तिकडे जाऊया. हे बघा, टेंटमध्ये जातोय आम्ही. हा घेतला इकडे टेंट. सकाळ लवकर उठून जायचं आहे, त्याच्यामुळे काय दुसरा घेऊन काय उपयोग नाही.
काय फोन केले?
सो जाओ. नमस्कार मित्रांनो, तर आपला महाराष्ट्रातून एक पुण्यामधून आपला मराठी मुलगा आलेला इथे अमरनाथ बाबाच्या यात्रेसाठी. तर तो आत्ता आम्हाला ज्या इथं बेस कॅम्पच्या इथं आम्ही थांबलो, इथे लंगरच्या इथे, तो तिथे भेटले. तो ॲक्च्युली सायकल घेऊन आला आहे एवढ्या लांब, 3 महिने झाले तो प्रवास करतोय. तर आपण त्याशी बोलूया. या मित्रा इकडे, तुझं नाव काय?
हर हर महादेव सर्वांना. माझं नाव विकास जाधव. मी पुणे ते संपूर्ण भारत सायकल यात्रा करत आहे. आत्ता लगभग मला 3.5 महिने झालेले आहेत. त्याच्यामध्ये मला 16 राज्य पूर्ण करून मी 17व्या राज्यात प्रवेश केलेला आहे. आता मी अमरनाथला चाललेलो आहे. तर दादा भेटले या ठिकाणी <laughs> आणि या ठिकाणी आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढलेले आहेत. तर दादांना भेटून खूप भारी वाटलं, कारण की परराज्याचा मराठी माणूस भेटतोय, एक वेगळ्याच प्रकारचा आनंद होतोय. कारण की येताना देखील आपले महाराष्ट्रातले खूप जवान देखील भेटत होते आणि एक म्हणजे आपल्याला वाटत नव्हतं की आपण बाहेर राज्यात आहे, आपल्याला वाटत होतं आपण महाराष्ट्रातच आहे आणि आपलं मराठी संवाद देखील करत होतो त्यांच्यासोबत. तर भारी वाटलं दादांना भेटून.
तर तुझ्या अजून इथून किती?
आता मी माझं अमरनाथचं दर्शन झाल्याच्या नंतर मी लेह लडाखला जाणार, तिथून हिमाचल, कुरुक्षेत्र, हरियाणा, मग दिल्ली करत आपलं केदार बाबांचं दर्शन करून मी नेपाळला जाणार, पशुपतीनाथ, मुक्तीनाथ. मग तिकडून नॉर्थ ईस्टचे काय राज्य राहिले ते पूर्ण करून मग घर वापसी करणार आहे. तर अजून लगभग मला एक 4 ते 5 महिने लागू शकतात.
मेन गोष्ट म्हणजे त्यांनी 16 किती राज्य केले? 16 राज्य.
16 राज्य.
16 राज्य केलेत सायकलवरती त्यांनी. अजून तर पुढचे राज्य तो करणार आहे. आणि त्याचा अजून एक इच्छा आहे की यमुना ना?
हा, मला नर्मदा परिक्रमा करायची आहे.
नर्मदा परिक्रमा करायची, ते चालत करणार आहे तो.
पायी.
तर चला, आपल्या भावाला सपोर्ट करा. आपल्या भावाच्या चॅनलचं नाव आहे
MH cycle Baba.
MS cycle Baba. भूत भूत भूत, भूतिया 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 भूतिया.
तर मित्रांनो, इकडे लंगर लागले आहेत. तुम्ही काय पाहिजे ते खाऊ शकताय. बघा काय काय इकडे. इकडे चाय बिस्किट आहेत. इकडे जिलेबी चालत आहे. इकडे पास्ता आहे. हर हर महादेव. इकडे इकडे पाणीपुरी आहे. इकडे परत भजी आहे, भजी. इकडे चाय आहे. ॲक्च्युली तुम्ही अमरनाथ यात्रेला येताय तर काही जेवणाची चिंता नाही, चिंता करायची काही गरज नाही. तुम्हाला इकडे जागोजागी लंगर भेटेल. तुम्हाला लंगरमध्ये जाऊन तुम्ही फक्त टाकून नाही द्यायचं, जेवढं लागेल तेवढंच खायचं आहे. इकडे बघा.
शिव शंकर कैलाशपति.
बस अरुंधति बहुत लंबा नाम है.
इकडे ही पण सेवा आहे हा. चार्जिंगची, पाहिजे तेवढे चार्जिंगला लावा बस. इकडे गम नाही लावायला तर जिलेबीचा <laughs> जिलेबीचा पाक लावतोय मी, पाक जिलेबीचा.
बोल गणेश भगवान की, भोलेनाथ की, गौरा मैया की, वैष्णो रानी की, वीर भवानी की, बोल सांचे दरबार की जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी, भारत माता की, हर हर महादेव.
मस्त आरती पण भेटली आपल्याला. आता आरतीची व्हिडिओ याच्याकडनं घ्यायला लागेल, किशोरकडून. इकडे चार्जिंग लावूया, चार्जिंग काय होत नाही लवकर आपली. हे मोबाईल कोणाचा पडलाय? हे बघा, वाजलेत 7:45 आणि अजून किती उजेड आहे बघा. आणि सकाळी 5:30 वाजताच उजेड झालाय, म्हणजे दिवस मोठा आहे इकडे. आता 7:45 वाजले तरी पण कालोख नाही. हा, किती किती वाजता कालोख होतोय ते बघायला लागेल. मस्त लोकेशन.
ब्रह्मा जी ने सृष्टि सजाई, विष्णु इसको पाल रहे. शिव शंकर जी महाकाल बन सृष्टि का संहार करे.
नाही नाही. लगने दो.
नहीं, अब आप उठा के दे दो, ऐसे नहीं.
कहाँ से आए बोले आप?
महाराष्ट्र से.
महाराष्ट्र से.
हर हर महादेव. तर मित्रांनो, डबल डबल व्हिडिओ दाखवण्याचा हे कारण आहे की तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला खाद्य खायला भेटतात या भंडाऱ्यामध्ये. आणि ही सेवा 1 जुलै ते 9 ऑगस्टपर्यंत ही सेवा करतात ते प्रत्येकजण. असे भंडारे हा एकच नाही तर आपल्याला अमरनाथ यात्रेपर्यंत जायचं असे वेगवेगळे भंडारे आपल्याला भेटतात. तर आज हा आमचा पहिला दिवस आहे आणि पहिला स्टे आहे. जाऊया. आज 4:30 वाजले, त्याच्यामुळे पुढे जाऊ नाही दिलं आम्हाला. आता उद्या सकाळ आम्ही 5 वाजता जाणार आहोत इथून उठून. 3 वाजता उठायला लागेल आंघोळ वगैरे करत पर्यंत. इथून 5 वाजता काय करून जायला लागेल, तेव्हा आपण तिकडे अमरनाथ गुफा आहे तिथे आपण पोहोचू. सो चला मित्रांनो, आमचं जेवण वगैरे मस्त झालेलं आहे. आत्ता वाजले 9. लवकर झोपतो कारण की लवकर उठायचं आहे, लवकर आंघोळ करून लवकर जायचं आहे, कारण की आमची रनिंगच 2 तासाची आहे ना.
हो, 2 तास, 60 किलोमीटर.
60 किलोमीटर रनिंग आहे. रोड कसा असेल काय माहीत नाही. आणि तिथून ट्रेकिंग आम्हाला 10 तासाची आहे. 10 का किती?
हो, 8 8.
नाही.
14 किलोमीटर.
14 किलोमीटर चढण आहे एकदम. उद्या तुम्हाला बघायला भेटेल दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतो. Bye, good night, Har Har Mahadev. Sorry मित्रांनो, ॲक्च्युली हे बोलते परत डबल चला तिकडे नाचायला. नाचतं तिकडे सगळे आर्मीचे जवान नाचतायत, तर आपण पण चला नाचायला बोलतायत. आम्ही थोडा टाइमपास केलं होतो, पण चला बघूया आता इथे नाचूया आपण. ते तिकडे नाचतायत.